नमस्कार शेतकरी मित्रांनो, कपाशी लागवड करून आपण कमीत कमी क्षेत्रातून जास्तीत जास्त उत्पन्न कशा पद्धतीनं काढू शकतो? शेतकरी मित्रांनो, लागवडीपासून काढणीपर्यंत सर्व माहिती आपण या व्हिडिओच्या माध्यमातून पाहणार आहोत. शेतकरी मित्रांनो, या व्हिडिओच्या माध्यमातून आपण हवामान, जमीन, जमिनीची मशागत, पेरणीचं योग्य अंतर, कापसाचे टॉपचे वाण कोणते आहेत, एकरी बियाणं किती वापरलं पाहिजे, बीज प्रक्रिया कशी कशा पद्धतीने केली पाहिजे, दोन रोपातील अंतर किती ठेवलं पाहिजे, दोन लाईनमध्ये किती अंतर ठेवलं पाहिजे, कोरडवाहू आणि बागायती क्षेत्रासाठी काय अंतर ठेवलं पाहिजे, त्याचबरोबर रासायनिक खत व्यवस्थापन कशा पद्धतीनं केलं पाहिजे याविषयी आणि पाणी व्यवस्थापन, तण व्यवस्थापन, पीक संजीवक कुठली वापरली पाहिजे, कीड आणि रोग नियंत्रण कपाशीचं कशा पद्धतीनं केलं पाहिजे, वेचणी कधी केली पाहिजे आणि उत्पादन आपल्याला कमीत कमी क्षेत्रातून जास्तीत जास्त किती मिळू शकतं याविषयी सविस्तर माहिती या व्हिडिओच्या माध्यमातून आपण घेणार आहोत. शेतकरी मित्रांनो, मी कृषी पदवीधर आणि कृषी सल्लागार किसान कॉल सेंटर समाधान मदने आपले आपलं आपल्या Krishi Samadhan Technology या यूट्यूब चॅनलवर स्वागत करतो. शेतकरी मित्रांनो, आपण माझ्या चॅनलवर नवीन असाल तर लाईक, शेअर, सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनचं बटन दाबायला विसरू नका, जेणेकरून यापुढीलचे सर्व शेतीविषयक नवनवीन व्हिडिओ आपल्यापर्यंत सर्वात अगोदर पोहोचतील. शेतकरी मित्रांनो, चला तर मग पाहूया कपाशी लागवडीविषयी सविस्तर माहिती. शेतकरी मित्रांनो, कपाशीच्या बियाण्याची उगवण होण्यासाठी वीस ते तीस अंश सेल्सिअस इतक्या तापमानाची आवश्यकता आपल्याला असते. जर तापमान अठरा अंश सेल्सिअसपेक्षा कमी असल्यास बियाण्याची उगवण उशिरा होते. मातीत पुरेसा ओलावा असल्यास कापसाचे पीक त्रेचाळीस ते पंचेचाळीस डिग्री सेल्सिअस उच्च तापमान थोड्या कालावधीसाठी सहन करू शकतं. शेतकरी मित्रांनो, कपाशी पिकासाठी जमीन निवड ही खूप महत्त्वाची गोष्ट आहे. काळी कसदार पाणी धरून ठेवणारी जमीन आपल्याला या ठिकाणी निवडावी लागते. मातीत जास्त प्रमाणात ओलावा, जमीन पाणथळ असल्यास त्याचा कापसाच्या पिकावर परिणाम होतो. आवश्यक सामू जर पाहिला तर स जवळजवळ सात ते आठ पर्यंत सामू आपल्याला या पिकाच्या लागवडीसाठी चालतो. शेतकरी मित्रांनो, सातपेक्षा जमिनीचा सामू जर कमी असेल तर आपण मातीमध्ये चुनखडी मिसळू शकता. त्याचबरोबर सामू जर साडेआठपेक्षा जास्त असल्यास मातीमध्ये जिप्सम आपल्याला मिसळावं लागतं. शेतकरी मित्रांनो, कोणत्याही पिकाचं भरघोस उत्पन्न आपल्याला घ्यायचं असेल तर जमिनीची पूर्व मशागत करणं गरजेचं आहे. जमिनीची योग्य मशागत करून शेवटच्या वखरणीपूर्वी कोरडवाहू पिकासाठी एकरी तीन टन आणि बागायती लागवडीसाठी पाच टन चांगलं कुजलेलं शेणखत किंवा कंपोस्ट खत आपल्याला जमिनीमध्ये मिसळायचं आहे. शेतात समप्रमाणात मिस आपल्याला हे पसरून टाकायचं आहे. गांडूळ खत उपलब्ध असल्यास प्रति एकरी एक ते दीड टन शेणखत किंवा कंपोस्ट खतासोबत मिसळून द्यायचं आहे. शेणखत देताना प्रति टनामागं एक किलो ट्रायकोडर्मा विरिडी आणि एक किलो मेटारिजियम ॲनिसोप्लिया मिसळायचं आहे, जेणेकरून जमिनीतून कीड आणि रोग याचा प्र प्रादुर्भाव होणार नाही. शेतकरी मित्रांनो, कापसाची पेरणी कधी केली पाहिजे तर पेरणीचा योग्य कालावधी जर पाहिला तर जूनचा पहिला आठवडा समजला जातो. या कालावधीमध्ये लागवड केल्यास कीड आणि रोगाचं प्रमाण कमी होतं.
शेतकरी मित्रांनो, कापसाचे टॉप वाण जर पाहिले तर कापूस पिकाचं अधिक चांगलं उत्पन्न देणारे वाण आपल्याला घ्यायचे असेल तर या ठिकाणी आपण कबड्डी तुलसी सीडचा जो वाण आहे तो वापर करू शकता. त्याचबरोबर प्रभात सीडचा सुपरकोट, त्याचबरोबर राशी सहाशे एकोणसाठ हा राशी सीडचा आहे. त्याचबरोबर यू एस सत्तर सदुसष्ट हा सुद्धा ॲग्री सीड्स कंपनीचा एक चांगला उत्कृष्ट वाण आहे. यापैकी कोणत्याही वाणांची निवड आपण या ठिकाणी करू शकता. किंवा शेतकरी मित्रांनो, आपल्याला चांगला दुसरा वाण माहीत असेल, चांगलं उत्पन्न निघत असेल तर तो सुद्धा वाण आपण वापर करू शकता आणि कमेंटमध्ये आपण जरूर सांगा. शेतकरी मित्रांनो, कपाशी पिकाची लागवड करण्यासाठी संकरित वाणाचं एकरी आठशे ते नऊशे ग्रॅम बियाणं आपल्याला पुरेसं होतं. शेतकरी मित्रांनो, बीज प्रक्रिया करत असताना आपण या ठिकाणी बावीस टीन बुरशीनाशक अडीच ग्रॅम प्रति दहा मिली पाणी मिक्स करून हलक्या हातानं बीज प्रक्रिया करायची आहे. शेतकरी मित्रांनो, कपाशीची लागवड करण्यासाठी रोपातील अंतर आणि रोपाची संख्या जर पाहिली तर कोरडवाहू पद्धतीनं लागवड करत असाल तर दोन ओळीतील अंतर आपण चार फूट ठेवलं पाहिजे, दोन रोपातील अंतर हे दीड फूट ठेवलं पाहिजे. या पद्धतीनं एकरी झाडाची संख्या ही सात हजार चारशे इतकी आपल्याला मिळणार आहे. त्याचबरोबर बागायती क्षेत्रामध्ये आपल्याला कपाशीची लागवड करायची असेल तर दोन ओळीमध्ये अंतर हे पाच फूट ठेवायचं आहे, दोन रोपातील अंतर हे दोन फूट ठेवायचं आहे. शेतकरी मित्रांनो, एकरी झाडाची संख्या ही आपल्याला चार हजार चारशे चाळीस इतकी मिळणार आहे. शेतकरी मित्रांनो, कपाशी लागवड करत असताना रासायनिक खत व्यवस्थापन सुद्धा महत्त्वाचं आहे. भरपूर उत्पन्न घेण्यासाठी आपल्याला योग्य पद्धतीनं हे रासायनिक खत नियोजन केलं पाहिजे. संकरित वाण आपण लागवड करत असाल तर खतांची मात्रा ही प्रति एकरी तीस किलो नत्र, वीस किलो स्फुरद आणि वीस किलो पालाश हे देणं गरजेचं आहे. शेतकरी मित्रांनो, कपाशी पिकाची लागवड करत असताना आपल्याला लागवड करण्याच्या वेळेस खतं द्यावी लागतात. त्यामध्ये आपण पंचवीस ते तीस किलो युरिया, पंचेचाळीस ते पन्नास किलो म्हणजेच एक बॅग डी ए पी आणि म्युरेट ऑफ पोटॅश हे एक बॅग द्यायचं आहे. बरोबर निंबोळी पेंड ही आपल्याला शंभर किलो प्रति एकर क्षेत्रासाठी द्यायची आहे. मायक्रोन्यूट्रिएंट खत हे आठ ते दहा किलो प्रति एकर क्षेत्रामध्ये द्यायचं आहे. मॅग्नेशियम सल्फेट आठ ते दहा किलो द्यायचं आहे. त्याचबरोबर एक किलो बोरॉन आपल्याला मिसळून जमिनीमध्ये प्रति एकर क्षेत्रासाठी द्यायचं आहे. त्याचबरोबर शेतकरी मित्रांनो, लागवडीनंतर तीस दिवसांनी युरिया वीस किलो, दहा सव्वीस सव्वीस पंचवीस ते तीस किलो प्रति एकर क्षेत्रासाठी आपल्याला द्यायचं आहे. शेतकरी मित्रांनो, कपाशी लागवडीनंतर पंचेचाळीस दिवसांनी युरिया पंधरा ते वीस किलो द्यायचा आहे. त्याचबरोबर आपल्याला दहा सव्वीस सव्वीस पंचवीस ते तीस किलो प्रति एकर क्षेत्रासाठी द्यायचा आहे. शेतकरी मित्रांनो, खत व्यवस्थापन करत असताना माती परीक्षण करून घेणं गरजेचं आहे. त्याच्या आधारे आपण जर खत नियोजन केलं तर आपल्या उत्पन्नामध्ये अधिकची वाढ सुद्धा आपल्याला दिसून येते आणि खर्चामध्ये बचत होते. शेतकरी मित्रांनो, कोणत्याही पिकाप्रमाणे कपाशी पिकामध्ये सुद्धा पाणी व्यवस्थापन खूप महत्त्वाचं आहे. पाण्याशिवाय आपण कोणतंही पीक घेऊ शकत नाही. शेतकरी मित्रांनो, पाट पाण्यानं पाणी देताना आपण दहा ते बारा दिवसाच्या अंतरानं पाणी द्यायचं आहे.
परंतु हे दिवस जे आहेत ते पावसावर अवलंबून आहेत. शेतकरी मित्रांनो, फुलं उमलताना, बोंड धरताना, बोंड भरताना या महत्त्वाच्या अवस्था आहेत. या अवस्थांच्या काळात आपल्याला वेळच्या वेळी पान पाणी देणं गरजेचं आहे. यावेळी पाण्याची जर ताण पडला तर आपल्याला उत्पन्नामध्ये घट येऊ शकते. त्याच्यामुळं या महत्त्वाच्या अवस्थांमध्ये पाण्याची कमतरता आपल्या कपाशी पिकाला पडू देऊ नका. त्याचबरोबर शेतकरी मित्रांनो, आपण न्यूट्रिशन, मायक्रोन्यूट्रियंट आणि बुरशीनाशकं, त्याचबरोबर कीटकनाशकांच्या फवारण्यासुद्धा घेऊ शकता. यामध्ये आपली कपाशी उगवून आल्यानंतर वीस ते पंचवीस दिवसांनी एकोणीस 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 हे एन पी के विद्राव्य खत ऐंशी ग्राम अधिक सुपर कॉन्फिडॉर आठ ते दहा मिली प्रति पंधरा लिटर पाण्यामध्ये घेऊन फवारणी करायची आहे. याच्या माध्यमातून नत्र, स्फुरद, पालाश याची कमतरता पूर्ण होईल आणि वाढीसाठी प्रोत्साहन मिळेल. त्याचबरोबर जर काही सकिंग पेस्ट म्हणजेच रसशोषक किडी जसं की थ्रिप्स, मावा, तुडतुडे यांचा अटॅक असेल तर सुपर कॉन्फिडॉरच्या माध्यमातून तो कव्हर होण्यासाठी मदत होईल. त्याचबरोबर शेतकरी मित्रांनो, कपाशीला फुलं दिसू लागताच आपल्याला बारा एकसष्ट झिरो एन पी के विद्राव्य खत ऐंशी ते शंभर ग्रॅम घ्यायचं आहे. हे पंधरा लिटर पाण्यासाठी प्रमाण आहे. त्यामध्ये आपण आर सी एफ कंपनीचं मायक्रोला हे तीस ते चाळीस मिली मिसळायचं आहे. त्याचबरोबर साफ हे बुरशीनाशक किंवा एम पंचेचाळीस किंवा बावीस टीन यापैकी एक बुरशीनाशक तीस ग्रॅम प्रति पंधरा लिटर पाण्यामध्ये मिक्स करायचं आहे. त्याचबरोबर शेतकरी मित्रांनो, या ठिकाणी आपण प्रोफेक्स सुपर हे सुद्धा कीटकनाशक प्रति पंधरा लिटर पाण्यासाठी तीस मिली मिक्स करून या चारी चं कॉम्बिनेशन करून फवारणी घ्यायची आहे. शेतकरी मित्रांनो, बुरशीनाशक हे बुरशीनाशकाचं तर काम करत असतं, परंतु एक टॉनिक म्हणून सुद्धा काम करत असतं. त्याचबरोबर शेतकरी मित्रांनो, प्रोफेक्स सुपर हे अळीनाशक तर आहेच, परंतु अळ्यांनी जी घातलेली अंडी आहेत त्याचं पुढं प्रजनन वाढणार असतं. ती अंडी अवस्थेमध्ये प्रोफेक्स सुपर म मुळं ही अंडी खराब होऊन जातात आणि पुढची जी प्रजनन आहे अळीचं ते प प पुढं वाढत नाही. त्याचबरोबर शेतकरी मित्रांनो, कपाशीच्या फुलांची बोंडामध्ये रूपांतर झाल्यानंतर आपल्याला झिरो बावन्न चौतीस एन पी के विद्राव्य खत हे ऐंशी ते शंभर ग्रॅम अधिक मायक्रोला आर सी एफ कंपनीचं तीस ते चाळीस एम एल अधिक साफ एम पंचेचाळीस किंवा बावीस यापैकी एक बुरशीनाशक तीस ते चाळीस ग्रॅम अधिक प्रोफेक्स सुपर किंवा प्रोक्लेम हे कीटकनाशक या ठिकाणी मिक्स करू शकता. प्रोक्लेम घेतलं तर आपल्याला आठ ते दहा ग्रॅम प्रति पंधरा लिटर पाण्यामध्ये मिक्स करू शकता आणि प्रोफेक्स सुपर घेतलं तर आपण तीस मिली प्रति पंधरा लिटर पाण्यामध्ये घेऊन फवारणी करू शकता. शेतकरी मित्रांनो, कपाशी पिकामध्ये तण व्यवस्थापन करणं सुद्धा महत्त्वाचं आहे. तणाचं योग्य वेळेला नियंत्रण नाही केलं तर आपल्याला चाळीस ते पन्नास टक्क्यांपर्यंत आपल्या पिकाचं उत्पन्न घटल्याचं दिसून येतं.
कपाशी लागवडीनंतर अठ्ठेचाळीस तासाच्या आत आपल्याला फवारणी करायची आहे. पेंडीमेथिलिन या तणनाशकाची एक लिटर प्रति एकर या प्रमाणे आपण दोनशे लिटर पाण्यामध्ये घेऊन फवारणी करू शकता. त्याचबरोबर शेतकरी मित्रांनो, आपण कपाशीची लागवड केली आहे आणि कपाशीमध्ये तण आपल्याला दिसत आहेत, दोन ते तीन पानावर आहेत, चार पानावर आहेत, तर आपण या ठिकाणी पायरिथिओबॅक सोडियम सहा टक्के अधिक क्युझॉल्फॉप इथाईल चार टक्के ई सी हे तणनाशक आपण या ठिकाणी वापर करू शकता. शेतकरी मित्रांनो, हे तणनाशक आपल्याला बायर कंपनीचं घासा या नावाने मिळू शकतं. त्याचबरोबर धानुका कंपनीचं डोझोमॅक्स या नावाने आपल्याला बाजारमध्ये उपलब्ध होईल. शेतकरी मित्रांनो, याचं फवारणीसाठी प्रमाण आहे दोन मिली प्रति लिटर पाण्यासाठी, म्हणजे चारशे मिली प्रति एकर क्षेत्रासाठी दोनशे लिटर पाण्यामध्ये मिक्स करून आपल्याला फवारणी करायची आहे. शेतकरी मित्रांनो, तणनाशक कोणतंही फवारत असताना आपल्या जमिनीमध्ये ओल असणं गरजेचं आहे. त्याच वेळेस आपली तणं ही शंभर टक्के कंट्रोल होतात. परंतु शेतकरी मित्रांनो, ही तणं ही चार ते पाच पानाची असल्यानंतरच आपल्याला चांगला रिझल्ट मिळतो. जास्त मोठी तणं असतील तर आपल्याला कोणत्याही तणनाशकाचा रिझल्ट पाहायला मिळत नाही. शेतकरी मित्रांनो, पिकांमध्ये आपण संजीवक म्हणजेच हार्मोन्सचा वापर करत असतो. फुलांची आणि बोंडांची गळ थांबवण्यासाठी प्लॅनोफिक्स म्हणजेच नॅप्थॅलिक ॲसिडिक ॲसिड हा घटक असलेलं बायर कंपनीचं प्लॅनोफिक्स हे औषध आपण फवारणी करू शकता. पंचेचाळीस मिलीचं प्रमाण आहे दोनशे लिटर पाण्यामध्ये, म्हणजेच चार मिली प्रति पंधरा लिटर पाण्यामध्ये घेऊन फवारणी करायची आहे. शेतकरी मित्रांनो, आपण या प्लॅनोफिक्सची फवारणी आपल्या कपाशी पिकावर दोन वेळेस करू शकता. फुलं येण्याच्या अगोदर आणि फुलं आल्यानंतर पंधरा ते वीस दिवसांनी या प्लॅनोफिक्सची फवारणी आपण कपाशी पिकावर करू शकता. शेतकरी मित्रांनो, इतर पिकांप्रमाणेच आपल्या कपाशी पिकावर सुद्धा कीड आणि रोगाचा अटॅक होत असतो. शेतकरी मित्रांनो, कापूस पिकामध्ये जास्त करून रस शोषक किडी, पांढरी माशी, तुडतुडे, मावा, फुलकिडे याशिवाय बोंडाळीचा प्रादुर्भाव आपल्या आपल्याला दिसत असतो. त्याचबरोबर बुरशीजन्य रोगांमध्ये सुद्धा मर रोग, पानावरील बुरशीजन्य ठिपके, करपा या रोगांचा प्रादुर्भाव आपल्याला दिसत असतो. या सर्व कीड आणि रोगाचं नियंत्रण प्रतिबंधात्मक रासायनिक आणि जैविक पद्धतीनं आपण करू शकता. शेतकरी मित्रांनो, याविषयी आपण सेपरेट आपल्या चॅनलवरती व्हिडिओ सेपरेट बनवलेले आहेत, त्या ठिकाणी आपण जाऊन पाहू शकता. शेतकरी मित्रांनो, रस शोषक किडीच्या नियंत्रणासाठी आपण पिवळे आणि निळे चिकट सापळे या ठिकाणी वापर करू शकता. याचा सुद्धा खूप चांगला रिझल्ट आपल्याला दिसून येतो. रस शोषक किडीच्या नियंत्रणासाठी सुपर कॉन्फिडॉर दहा मिली किंवा ॲक्ट्रा पाच मिली प्रति पंधरा लिटर पाण्यामध्ये घेऊन फवारणी करू शकता. त्याचबरोबर आपण निंबोळी अर्कसुद्धा आलटून पालटून फवारणी करू शकता. त्याचबरोबर बुरशीचा अटॅक होऊ नये म्हणून आपण एम पंचेचाळीस बावीस तीन आणि साफ हे बुरशीनाशक फवारणी ठेवू शकता. हे आलटून पालटून आपल्याला ठेवायचं आहे.
शेतकरी मित्रांनो, कापसाची वेचणी करताना आपण दोन वेचणीमध्ये बारा ते पंधरा दिवसाचं अंतर ठेवू शकता. प्रत्येक वेचणीचं उत्पादन जर पाहिलं तर तीन ते चार क्विंटल प्रति एकर क्षेत्रामधून आपल्याला कापूस मिळतो. संपूर्ण उत्पादन चौदा ते सोळा क्विंटल प्रति एकर क्षेत्रामधून आपल्याला मिळू शकतं. शेतकरी मित्रांनो, कापूस पिकाचं अधिक उत्पादन घ्यायचं असेल तर आपण जमिनीची मशागतीपासून काढणीपर्यंत नियोजनबद्ध व्यवस्थापन केलं तर आपल्याला शंभर टक्के पंधरा ते अठरा क्विंटलपर्यंत प्रति एकर क्षेत्रामधून कपाशीचं उत्पन्न मिळू शकतं. शेतकरी मित्रांनो, आपल्याला शेतीविषयी कोणतीही समस्या असेल तर आपण Kisan call centre toll free क्रमांक अठराशे एकशे ऐंशी पंधरा एक्कावन्न या नंबरवर संपर्क करू शकता. सकाळी सहा ते रात्री दहापर्यंत आपण या ठिकाणी संपर्क साधून आपल्या शेतीविषयी कोणत्याही समस्येचं उत्तर घेऊ शकता. शेतकरी मित्रांनो, किसान कॉल सेंटरचा हा टोल फ्री नंबर हा केंद्र सरकारच्या माध्यमातून शेतकऱ्यांसाठी, शेतकऱ्यांना माहिती मिळण्यासाठी सुरू केलेला आहे. शेतकरी मित्रांनो, माझा हा व्हिडिओ आपल्याला कसा वाटला त्याबद्दल नक्की कमेंट करा. आपण माझ्या चॅनलवर नवीन असाल तर लाईक, शेअर, सबस्क्राईब करा, जेणेकरून यापुढीलचे सर्व शेतीविषयक नवनवीन व्हिडिओ आपल्यापर्यंत सर्वात अगोदर पोहोचतील. हा पूर्ण व्हिडिओ पाहिल्याबद्दल आपलं धन्यवाद.